नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबतचा शासनाने निर्णय घेतला आहे आणि त्या संदर्भातील शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, यापुढे पीक विम्यासाठी आपल्याला शेतकरी हिस्सा खरीपसाठी 2% आणि रब्बीसाठी 1.5% रक्कम भरावी लागणार असल्याचं शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे नगदी पिके आहेत त्यासाठी 5% रक्कम शेतकरी हिस्सा भरायचा आहे. आणखी काय महत्त्वाची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे याची माहिती घेऊया मित्रांनो. त्यासाठी शासन निर्णय पाहूया. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, दिनांक 9 मे 2025 रोजी हा शासन निर्णय निघालेला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता सन 2025 आणि 26 या वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत. तर प्रस्तावना पाहूया मित्रांनो, यामध्ये आपल्याला सारांश कळून जाईल. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016 पासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यात राबवण्यात येत आहे. राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक 2 अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, त्यानंतर HDFC Ergo general insurance company limited, Oriental insurance company limited, United India general insurance company limited, Universal Sompo general insurance company limited, Cholamandal MS general insurance company limited, Reliance general insurance company limited, SBI general insurance company limited या 9 कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली दिनांक 20/3/2025 रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशास अनुसरून राज्यात सद्यस्थितीला राबवण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार शेतकऱ्यांकडून खरीपसाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकासाठी 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन व उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबतच्या प्रस्तावनास दिनांक 29/4/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यास अनुलक्षून शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर मित्रांनो, यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, एवढे वर्षी 1 रुपयामध्ये जो पीक विमा भरून घेतला जायचा ते 1 रुपया भरणं आता बंद झालेलं आहे आणि जो पूर्वी आपण भरायचो खरीपसाठी 2% आणि रब्बीसाठी 1.5%, त्याचप्रमाणे आता आपल्याला रक्कम भरायची आहे आणि इतर जे नगदी पिके आहेत त्यासाठी 5% रक्कम आपल्याला भरायची आहे. मित्रांनो, शासन निर्णय पाहूया.
सन 2025च्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकासाठी 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊ. पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी विमा क्षेत्र घटक धरून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरिता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ खालील जोखमीच्या बाबीचा समावेश करून राबवण्यात येईल. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पादनात येणारी घट. मित्रांनो, हे जे वरील बाबी आहेत यामुळे जर उत्पादनामध्ये घट आली तर आपल्याला पीक विमा मिळणार आहे पेरणीपासून ते काढणीपर्यंत. त्यानंतर चौथं जे आहे, सदर योजनेमधील शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार केंद्र शासनाचे पीक विमा पोर्टल, सामायिक सुविधा केंद्र, बँक इत्यादी माध्यमाद्वारे सहभाग घेऊ शकतो. अर्ज कुठे करता येईल याची माहिती देण्यात आलेली आहे, पोर्टलवर किंवा CSC सेंटरमध्ये किंवा बँकेमध्ये. सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगामात 2025 ते रब्बी हंगाम 2025-26 या हंगामासाठी कप कॅप मॉडेल नुसार राबवण्यात येईल. तसेच पुढील कारवाई केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. सहावं जे आहे मित्रांनो, सुधारित पीक विमा योजना राबवण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दराच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पीक विमा समन्वयक समितीच्या मान्यतेने योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. सातवं जे आहे मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई निश्चितीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अधिसूचित क्षेत्रातील पिकाचे सरासरी नुकसान काढताना भात, गहू, सोयाबीन व कापूस या पिकाचे किमान 50% भारांकन तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन 50% भारांकन पीक कापणी प्रयोगाअंतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पन्नास दिले जाईल व यात मेळ घालून उत्पादन निश्चित करण्यात येईल. उर्वरित अधिसूचित पिकाची नुकसान भरपाई नियमित पीक कापणी प्रयोग आधारित निश्चित करण्यात येईल. या संदर्भात केंद्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना व राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने दिलेली निर्देश लागू राहतील. मित्रांनो, खूप मोठं शासन निर्णय आहे. याचं लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून आपण डाउनलोड करून किंवा आपण त्या ठिकाणाहून वाचू शकता. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आहे, आपण यापूर्वीचा पीक विमा 1 रुपये जसं भरत होतो ते आता बंद झालेलं आहे. यासाठी खरीपसाठी 2% आणि रब्बीसाठी 1.5% आपल्याला हिस्सा भरावा लागणार आहे आणि नगदी पिकं असतील तर यासाठी आपल्याला 5% रक्कम भरावी लागणार आहे. मित्रांनो, आता कुठल्या पिकासाठी किती रक्कम भरायची याची शासन निर्णय अजून निघाली नाही, तो निघणार आहे. ते पण शासन निर्णय निघाल्यानंतर आपल्या परत व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती पोहोचवण्याचं मी काम करेन. यासाठी मित्रांनो, चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि एक व्हिडिओला अवश्य लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.